नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
सीईओ अंजली रमेश यांच्याकडून गिरगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे कौतुक. शासनाच्या विविध योजना यशस्वी राबवल्याबद्दल व्यक्त केले समाधान. संभाजीनगर विभागातून प्रथम क्रमांक पटकावलेल्या गिरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास शुक्रवारी हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी लोकप्रतिनिधी, समस्त गावकरी, डॉक्टर, कर्मचारी यांचे कौतुक केले. तसेच शासनाच्या विविध योजना यशस्वीपणे राबवल्याबद्दल समाधानही व्यक्त केलं. शुक्रवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांनी वसमत तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन पाहणी केली. तसेच जिल्हा परिषदेच्या शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, विकास कामांचा, विविध शासकीय योजनांचा आढावा घेतला. यावेळी संभाजीनगर विभागातून प्रथम क्रमांक पटकावलेल्या गिरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देत पाहणी केली असता त्यांनी अधिकारी, कर्मचारी व गावकऱ्यांचे कौतुक केलं. तसेच शासकीय योजनेतील विहिरी, पाणंद रस्ता, जनावरांचे गोठे, जिल्हा परिषद शाळा आदींची पाहणी केली. एकूणच शासकीय योजना यशस्वी राबवल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तत्पूर्वी सरपंच प्रतिनिधी प्रमोदराव नांद्रे यांनी अंजली रमेश यांचे स्वागत करून विविध विकास कामांची माहिती दिली. तसेच इतर समस्याही मांडल्या. यावेळी त्यांच्या समवेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी नामदेव केंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत केशव गड्डापोड, पाणी व स्वच्छता अधिकारी संजय कुलकर्णी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे, प्रभारी गटविकास अधिकारी सुनील आंभोरे, तांत्रिक अभियंता रंगनाथ जांबूतकर, गुरुराज पाटील, ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब कदम, विलासराव नादरे आदींची उपस्थिती होती.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.